आपण बघत आहात apla hukk Marathi news YouTube channel. आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
क्षितिजा गौतम ताकसांडे ही मारेगाव येथे औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे इलेक्ट्रिकल या ब्रँचला शिकत होती आणि आज तिने I T आयचा रिझल्ट लागल्यानंतर ती देशात प्रथम आली. त्या निमित्तानं आम्ही कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीनं तिचं आम्ही अभिनंदन करायला आलेलो आहोत आणि भविष्यात त्या तिला उज्ज्वल यश प्राप्त व्हावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
अ, क्षितिजा गौतम ताकसांडे ही मुलगी अतिशय हुशार आहे आणि आधीपासूनच तिच्या अ, ज्या अ, शैक्षणिक प्रगती आहे अतिशय छान होती आणि आज तिने एक अतिशय उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे की तिचा जो I T आयमध्ये तिने मारेगाव तालुक्यातच नाही तर देशामध्ये ती प्रथम क्रमांक तिचा आलेला आहे आणि हा आमच्या मारेगाव शहरासाठी एक अतिशय आनंदाची बाब आहे. आणि म्हणूनच आम्ही आमची इच्छा झाली की अशा मुलीचा ग गुणगौरव करण्यासाठी आम्ही तिच्या घरी यावं आणि तिचा सत्कार करावा आणि म्हणूनच आम्ही कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे सर्व शिक्षक आणि पदाधिकारी आम्ही तिच्या घरी आलो आणि तिचा गुणगौरव केला. विशेष म्हणजे आम्ही तिच्या शाळेच्या शाळेच्या सर्व शिक्षकांना सुद्धा शिक्षकांचे अभिनंदन करतो की इतकी इतकी छान आणि गुणी अ, विद्यार्थिनी त्यांनी अ, तयार केली आणि देशाचं देशामध्ये मारेगावचं नाव चमकवलं. धन्यवाद.
माझं नाव कुमारी क्षितिजा गौतम ताकसांडे. मी औद्योगिक प्रशिक्षण संस्था मारेगाव येथे इलेक्ट्रिशियन ट्रेडला होती. अ, कधीतरी कुठेतरी ऐकलं होतं की अ, प्रत्येक अ, यशस्वी कहाणीमागे एक वेदनादायक भूतकाळ असतो आणि प्रत्येक वेदनादायक सुरुवातीचा अंत ही एक यशस्वी कहाणी असते. आज अ, खरंच अ, त्या ऐकलेल्या ओळीची प्रत्यक्ष अनुभूती घेतली आहे. अ, एक मुलगी आहे म्हणून कधीच मागे वळून पाहू नको असे म्हणणारे माझे आई-बाबा आणि एका छोट्याशा खेड्यामधून सुद्धा मुलगी अ, भारतातून टॉप करू शकते असा आत्मविश्वास देणारे माझे सर्व मित्रमंडळी, अ, माझे सर्व शिक्षक अ, यांचे मी आभार मानते आणि अशी आशा करते की आपल्या मारेगावसारख्या छोट्याशा तालुक्यामधून सुद्धा अ, भारतातून प्रथम अ, येण्यासाठी मीच नाही तर माझ्यानंतरही खूप साऱ्या जणांनी प्रयत्न करावे. Thank you so much.